तसेच शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेन की ज्यांना ह्या पंपाची गरज आहे त्यांनी इथे येऊन बाहेर मार्केट रेटमध्ये अ, पैसे घालवण्यापेक्षा इथं निम्म्या किमतीमध्ये तुम्हाला पंप उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याचा लाभ घ्यावा.
टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचं ध्येय गाठून हे अजित खोत तालुका प्रमुख यांनी ही योजना शेतकऱ्यांसाठी इथं उपलब्ध करून दिलेली आहे.
टिकणार. पण आता जे भाजपचं सध्याचं सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या मालाला कुठलाही हमीभाव देत नाही. आज खतांची किंमत वाढलेली आहे, शेती अवजारांची किंमत वाढलेली आहे, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची सबसिडी दिली जात नाही, जेणेकरून शेतकऱ्यांना पिळायचं काम हे सरकार करत आहे. या सर्व गोष्टी आम्ही लक्षात घेऊन गडहिंग्लज तालुका शिवसेना मार्फत एक शेतकऱ्यांना कमीत कमी दरामध्ये पंप उपलब्ध व्हावा जो
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजित खोत यांच्या सौजन्याने आजपासून गडहिंग्लज शहरात शेतकऱ्यांच्या हितासाठी औषध फवारणी पंप पन्नास टक्के सवलतीच्या दरात वाटप होणार आहे. आणि आज ह्या कॅम्पचा शुभारंभ जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, सहसंपर्क प्रमुख डॉक्टर रियाजभाई समंजी, शहर प्रमुख संतोष चिकोडे, युवराज पोवार, अवधूत पाटील, दिलीप माने, उपशहर प्रमुख संदीप कुराडे यांच्यासह शिवसेनेचे अन्य मान्यवर व नागरिक यांच्या हस्ते संपन्न झाला. याच अनुषंगाने आयोजकांशी संवाद साधत या कॅम्पबद्दल अधिक माहिती जाणून घेतली.
शिवसेना अ, तसंच तालुका प्रमुख अजित खोत यांच्या सौजन्याने शेतकऱ्यांसाठी पन्नास टक्के सवलतीच्या दरात औषध फवारणी पंपाचे आयोजन केलेलं आहे. काय सांगाल या आयोजनाबाबत?
आज गडहिंग्लजमध्ये अजित खोत शिवसेनेचे तालुका प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख यांनी शेतकऱ्यांना सवलतीच्या दरामध्ये वीज म्हणजे ह्याचा औषध फवारणीचा पंप उपलब्ध करून दिलेला आहे. खरं म्हणजे या पंपाची किंमत मार्केटमध्ये तीन हजार रुपये आहे आणि सोळाशे रुपयेमध्ये अर्ध्या किमतीमध्ये हा शेतकऱ्यांसाठी सुविधा मिळावी, गरजू लोकांना याचा लाभ मिळावा आणि त्याचा वापर चांगल्या पद्धतीने या तालुक्यात व्हावा म्हणून आज शिवसेनेच्या माध्यमातून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचं ध्येय गाठून हे अजित खोत तालुका प्रमुख यांनी ही योजना शेतकऱ्यांसाठी इथं उपलब्ध करून दिलेली आहे.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी आम्ही पंप, कृषी पंप वाटप करण्यासाठी नियोजन केले आहे. हा कार्यक्रम आजपासून पुढील नऊ दिवस चालत राहणार आहे. जसे शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेन की ज्यांना ह्या पंपाची गरज आहे त्यांनी इथे येऊन बाहेर मार्केट रेटमध्ये अ, पैसे घालवण्यापेक्षा इथं निम्म्या किमतीमध्ये तुम्हाला पंप उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याचा लाभ घ्यावा. आणि गडहिंग्लज विभागातील सर्व शेतकरी हे उद्यापासून इथं आपलं येऊन पंपाचं खरेदी चालू करावी एवढीच त्यांना मी विनंती करतो.
आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. जर शेतकरी टिकला तरच देश टिकणार. पण आता जे भाजपचं सध्याचं सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या मालाला कुठलाही हमीभाव देत नाही. आज खतांची किंमत वाढलेली आहे, शेती अवजारांची किंमत वाढलेली आहे, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची सबसिडी दिली जात नाही, जेणेकरून शेतकऱ्यांना पिळायचं काम हे सरकार करत आहे. या सर्व गोष्टी आम्ही लक्षात घेऊन गडहिंग्लज तालुका शिवसेना मार्फत एक शेतकऱ्यांना कमीत कमी दरामध्ये पंप उपलब्ध व्हावा, जो शेती अवजारामध्ये मोठो पंप औषध फवारणीसाठी त्याची मार्केटमध्ये जवळपास बत्तीसशे, पस्तीसशे, चार हजार अशा किमतीत त्या पंपाची विक्री केली जाते. असा पंप आम्ही फक्त पंधराशे नव्याण्णव रुपयेमध्ये या गडहिंग्लज सारख्या ठिकाणी सर्वांच्यासाठी, सर्व शेतकऱ्यांना त्याचा उपयोग व्हावा यासाठी या दसऱ्याच्या मुहूर्तावर आजपासून पुढील नऊ दिवस आजपर्यंत म्हणजे नव नवरात्रीमध्ये पंधराशे नव्याण्णव या दरात या शेती पंपाचं विक्री करणार आहोत. तरी सर्व गडहिंग्लज तालुक्यातील शेतकऱ्यांना मी असं आवाहन करेन की ह्या गॅ गॅरंटी वॉरंटी असलेल्या एक चांगल्या दर्जाच्या या पंपाचं तुम्ही खरेदी करावं, जेणेकरून याचा फायदा सर्व आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना व्हावा, हे एकच आमचा उद्देश आहे. आणि सर्वांनी या आमच्या या पंपाचा लाभ घ्यावा एवढं सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.